नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे यात्रेमध्ये. जवळपास 8:30 वाजलेले आहेत आणि आज आपण यात्रेतले सगळे पालं बघणार आहोत. कशा रीतीने आमच्या गावची यात्रा भरलेली आहे आणि कशा रीतीने पालं आहेत, तर चला पाहूया. तर मित्रांनो, रात्रीच्या 8:30 वाजलेले आहेत तरी देखील अख्ख्या यात्रेमध्ये अशी जबरदस्त गर्दी आहे. फार छान छान स्टॉल लागलेले आहेत. हा अमोल आहे. अमोलचं बाळ रडायला लागलेलं आहे. अमोलचं आईस्क्रीम पाहिजे बाळाला. चला, तर जे लहान मुलांची आणि खेळणी आणि याचीच पालं आज जास्त लागलेले आहेत, हे पाहतोय ते. चला, तर फुल गर्दी झालेली आहे आज यात्रेमध्ये. तर आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लहान मुलं आणि महिलांचा सहभाग यात्रेमध्ये जास्त आहे. तर अशा रीतीने लहान मुलांची खेळणी आणि हे लहान मुलांचे चाप वगैरे सगळं त्याचे स्टॉल आज जास्त बघायला मिळत आहेत आपणाला. हे हे आमचं वर्षानुवर्ष इथं हे पाल एकाच ठिकाणी भरलेलं असतं. आणि जिथं तिथं पाहतोय लहान मुलांच्याच खेळण्याच्या वस्तू इथं जास्त आहेत. या ठिकाणी मेवा आणि हे सगळं बघतोय आपण. चला. 8, 8:30 वाजलेले आहेत तरी पण गर्दी फुल आहे. लोकांची घाई चाललेली आहे आता जेवाय जाण्यासाठी. तर फुल गर्दी, आता गर्दी थोड्या वेळानं कमी होईल असं वाटत आहे. आणि अशी जबरदस्त यात्रा आहे आमच्या गावची आज. तर लहान मुलांच्याच वस्तू विकणारे पालं जास्त आलेले आहेत आज. आज आमचा गणेश हा आम्हाला ज्यूस ज्यूस देण्यासाठी तर थांबला, आमची वाट बघाय. पण मला ज्यूस नको गणेश तुझा. ओके, मी पाठीमागे येतो. हा, तर इथे एक मेव्याचा स्टॉल लागलेला आहे, मेवा कुरमुऱ्याचा. हे पण वर्षानुवर्ष आमच्या इथं असतात. आणि त्यानंतर लहान मुलांच्या सगळ्या खेळण्याच्या वस्तू या शेडमध्ये या ठिकाणी सगळ्यांना दिलेल्या आहेत. या रीतीने बघतोय लहान मुलं बऱ्यापैकी सगळे इथे खेळत आहेत. आणि आम्ही निघालेलो आता मंदिराच्या दिशेने. आमचे मामा आणि हर्षू चाललेले आहेत मंदिराच्या दिशेने. हे एक पाल वर्षानुवर्ष या ठिकाणीच लावत आहेत आणि याही वर्षी या ठिकाणी हे आलेले आहेत.
त्याच्यानंतर आमचा भाचा दिसलेला आहे. चला जेवाय, चला घरी आलो. हा मेवा, हे एक लहान मुलांचंच पाला आहे खेळण्याचं. याही वर्षी या लहान मुलांच्या खेळण्याच्या वस्तू भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत आणि यात्रा एकदम जबरदस्त भरलेली आहे. मेव्याचा पाला, ही स्पेशल भेळचा गाडा लागलाय चांगला. या ठिकाणी आपापल्या मुलांना घेऊन लोक सगळे यात्रेत आलेले आहेत. कोण भेळच्या गाड्यावरती आहे, कोण फालुदा, बदाम शेक या गाड्यावरती तुटून पडलेले आहेत. यात्रा म्हटली की सर्वजण बाहेर राहणारे गावातले सगळेच लोक यात्रेनिमित्त सगळे गावी येत असतात आणि हा त्यांचा वर्षातून एकदाच सर्वजण नवीन जुने मैत्र मैत्रिणी एकत्र भेटत असतात, त्यामुळे एकत्र आले. असा जबरदस्त यात्रा इथं भरलेली आहे खचाखच. आणि आज थोड्या वेळानंतर आमच्या गावामध्ये असणारा जो तमाशाचा फड आहे तो पण चालू होणार आहे. तर हे तमाशाचा स्टेज आहे. सकाळी जबरदस्त लावण्याचा कार्यक्रम इथं झाला. लहान मुलं आणि कॉलेजची पोरं काय हल्ली नव्हती. आणि आता देखील तमाशा कधी चालू होईल याची वाट बघत सगळे लोक इकडे या साईडला बसलेले आहेत. तर चला आपण अशा रीतीने आजचा ही जत्रातली पालं बघितलेली आहेत आणि आता आपण जेवण्यासाठी जाणार आहोत घरी. आणि जेवून आल्यानंतर आपण एक जबरदस्त अनुभव घेणार आहे तमाशाचा. तमाशामध्ये संध्याकाळच्या वगामध्ये काय होतं हे पण तुम्हाला मी दाखवतो. तर हा यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला आवर्जून नक्की सांगा. बघू शकतो अशा प्रकारे सगळे मुलं, लहान लहान मुलं सगळे खाण्याचा कार्यक्रम पार पाडत आहेत. या ठिकाणी लहान मुलांच्या वस्तू घेण्यासाठी आमचे मित्र सगळे आलेले आहेत. तर 8:30 वाजून गेलेले आहेत. 9:30 वाजता तमाशा आहे, त्यामुळं लोक यात्रेतून घरी जेवण्यासाठी जात आहेत. हे आमचं भाचा बघा कुठून करते. हा, या ठिकाणी आमचे मित्र ज्यूस घ्यासाठी थांबले. कसं काय?
बरं आहे.
ओके, तर चला चला पुढे. चला चला चला. तर यात्रा संपत आलेली आहे. माणसं आता जेवण्यासाठी जाणार आणि नंतर उरकून तमाशासाठी येणार आहे. त्यामुळं लोकांची संख्या कमी आहे, पण मुलींची, महिला वर्गांची उपस्थिती लहान मुलांना घेऊन जास्त आहे. जास्त करून लहान मुलांच्या किंवा टिकल्या चाप या स्टॉलला जास्त गर्दी आहे आज.
आणि यात्रा फुल एकदम गचगचीत आहेत. वर्षातून एकदाच गावाला यायला भेटणारे लोक, सगळ्यांना एकत्र भेटायचं असतं, त्यामुळे वर्षातून एकदाच भेटत असतात. की आमच्या बहिणी इकडं आहेत बघा. चपलाचा स्टॉल पुन्हा या वर्षी लागलेला आहे. त्यानंतर सुहास शिंदे हे इथे दिसलेत आपल्याला. काय घेताय? आईस्क्रीम? काय घेत्या?
काय नाही घेत.
काय घेत नाही बघा. इथं एक मस्त मस्त आहे. तर अशा प्रकारे स्टॉल इथे संपतायत आणि यात्रा अजून जबरदस्त चालू आहे. सर्वच बाहेर राहणारी मंडळी सगळे इथं आलेले आहेत. अशा रीतीने हा स्टॉल आजचा इथे स्टॉलचं शूटिंग आपण थांबवतोय. तर अशा रीतीने ही यात्रेतलं शूटिंग तुम्ही पाहिलेलं आहे. तुम्हाला ही यात्रा कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा. ठीक आहे, धन्यवाद.